आई गोंधळाला धाव.
तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव.
आई राजा उधे उधे. हे विनवी तो गाव तुला ये गाई आता,
ये गाई आता.
येऊन या दर्शन दे गावदेवी माता.
दर्शन दे गावदेवी माता.
तुझ्या दर्शनाला हा जमला सारा गाव, आणि तुझ्या दर्शनाला हा जमला सारा गाव. देवी गोंधळाला धाव, तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव. आई गोंधळाला धाव.
तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव.
अरे शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून भानुला, टच मारून टच मारून टच मारून घोड्याला निघाला मनुष्य भाड्याला, टच मारून घोड्याला निघाला मनुष्य भाड्याला. शिवावतारी, शिवावतारी, मनात ठेवून भानुला, टच मारून टच मारून टच मारून घोड्याला निघाला मनुष्य भाड्याला, टच मारून घोड्याला निघाला मनुष्य वाड्याला.
टच मारून घोड्याला निघाला मनुष्य वाड्याला.
हे लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
भायाची गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. हे सासू सासरे प्रेम आई बाप वाणी, घरामध्ये सुखी मी घराण्याची घराणी. हे सासू सासरे प्रेम आई बाप वाणी, घरामध्ये सुखी मी घराण्याची घराणी. हे घरी नणंद माझी मोठी मायाची, घरी नणंद माझी मोठी मायाची, जेजुरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. हो हो.
गावदेवीचा घे गाणं.
हाय. अरे गावागावातून हिंडत आला मरीचा गाडा ग, आणि गावागावातून हिंडत आला गावदेवीचा गाडा ग, आणि देवीचा गाडा ग, देवीला मदन वाडा ग, देवीचा गाडा ग, आईला मदन वाडा ग. हे गावागावातून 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 हिंडत आला मरीचा गाडा ग, गावागावातून हिंडत आला मरीचा गाडा ग, आईला मदन वाडा ग, मरीचा गाडा ग, आईला मदन वाडा ग.
गावागावातून हिंडत आला मळीचा गाडा ग, गावागावातून हिंडत आला मळीचा गाडा ग. अन मळीचा गाडा ग आईला मदन वाडा ग, मळीचा गाडा ग आईला मदन वाडा ग.
ए my, ए my, का सत्व घेते?
गावदेवी माते की
ए my, A my, का सत्व घेते माय? अगं माय, का सत्व घेते? एक कलशी पाणी आणायचं. माये गावाची पांढरी ग, अगो निर्मळ का वाच ग माये, गंगेचा ग पाणी ग. अगो मायाची मो कली ग माई, दुधाची कली ग. माझ्या सुवासिनी आहेत का?
एकच
अहो मी आले, मी चालले, माझं वगमान आहे का?
आहे ना, आहे ना, सुवासिनी ठेवली नाही इथं.
ठीक ठेवले.
आरती कर, तुझ्या भाग्यातच आलंय, बाकी गेल्या सगळ्या बॉस चालले. आरती कर.
घ्या आरती कर. त्या नशिबाला असेल त्या घ्या देवा सांभाळून, बाकी झोपल्यात बघू आता पुढील वर्षी.
काल
हो.
<laughs>
पाणी.
या पाणी आणला
उंबऱ्याला टाळा
साईडला साईडला साईडला
बोल
या विचारा या.
देवी.
बोल.
बोला.
आता आपण सालाबाद प्रमाणे म्हणजे दरवर्षी आपण जे आईचं गण आहेत त्या आईला, आईच्या गणांना आपण सालाबाद प्रमाणे देणार नाहीयेत.
ए शांत बसा.
गेल्या 14 वर्षातून आपण देवीचे जे गण होता, आपण जी बोली केली होती का आपण त्यांना जो मान देणार आहे, त्यांची जी गणांची जी बोली द्यायची आहे ती बली द्यायची आपल्याला, ती या वर्षी देणं आहे, पुढच्या वर्षी द्यायचं नाही. आणि जे जे द्यायचं आहे त्यांच्या नावाचा शिक्का बनवून द्या आणि ते कोणाकोणाला द्यायचे ते सांगा.
हा हा.
पुढच्या वर्षी म्हणजे याच्यानंतर कधीच नाही, कधीच नाही.
याच्यानंतर परत कधी दिला जाणार नाही.
मान्यता आहे ना?
जेव्हा तुम्हाला चालेल ना तसं पण सांगून द्या आम्हाला काय आहे ते नेमकी माहिती झाला पाहिजे ना आम्हाला पण.
माय तुझ्या गणांना शिवाराचे आहेत त्यांना ह्याच वर्षी मान दिला जाईल. काय म्हणणं आहे? ठोक
फक्त त्यांना नारळ दिला जाईल बस दरवर्षी.
ठोक.
नारळ दिला जाईल, ज्याचा जो आहे तो बाहेरचा सारखा तो त्याचा तो देऊन टाकील.
नाही आपल्या जागरांच्या टायमाला
हा, जागरणाचा नारळ बोलाचा, बाकीचा ज्याचा आहे तो त्याचा तो करेल. शब्द आम्हाला मान्य.
नाही भरपूर देव आला, आता सर्व देव आला, ते बोलतात का द्यायला नाही पाहिजे, काही देव बोलतात नाही का, म्हणून आता आम्हाला विचारायचं आहे. थांबा थांबा रे,
थांबव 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 थांबव.
एक मिनिट एक मिनिट थांबव.
बंद करा ना, बंद करा ना बोलू.
बर
आता आपला देवीचं जागरण होता तर आपण सर्व देवांना बोललो होतो, तर त्यातलं देव आलं काही ते बोलतात बली द्यायला नाही पाहिजे असं देव बोललो, आम्ही देव बोललो ते सांगतो नाही का, बरोबर आहे का?
बर
परत आता आम्हाला कसं थोडासा विचार करायची गोष्ट आली नाही का, म्हणजे याचा अर्थ आम्हाला काय, म्हणून आता आम्हाला तुमच्याकडून बघायचे.
बर.
आता तुमच्या अंगात गावदी माता आलेली नाही नाही आमची इच्छा नाही नाही नाही
तुमची इच्छा नाही द्यायची.
आमची इच्छा नाही, त्यांची काय इच्छा आहे तुम्हाला काय होता?
नाही तुम्ही काय बोलला गोंधळ मानता सर्व काय आपल्याला सर्व देवांना 33 कोटी देवांना बोललो.
तुम्ही बोल
मला काय म्हणायचं आहे,
हा
बोला.
तुमची इच्छा.
नाही नाही आमची इच्छा नाही, आम्ही तुम्ही सांगणार तसं ना, तुम्ही देव सांगणार
आमची काय इच्छा? आमची काय इच्छा नाही, आमच्या गावाने ते काय नाही. तुम्ही सांगाल तसा आम्ही
बर,
माता सांगणार तसं आम्ही करणार ना.
मान्य करू ना.
मला देता दे, तुम्हाला कधी कमी पडतो या गावामध्ये?
नाही पडत नाही, आम्ही तुम्हाला विषय बोलतच नाही ना तू.
नाही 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 कमी नाही परत नाही, पण आता काय झालं आपण बोलताना काय बोललो
तुम्हाला या
आम्ही तुमच्या विषयी बोलतच नाही, देवांच्या विषयी आम्ही तुम्ही बोलतच नाही, पण बाकीच्या देवांचा विषय होता ना तो.
गावामध्ये बघ,
बाकीच्या देवाचा विषय त्यांचा सॉल्व कसा काय?
ग्रंथ नामदा संत बोध गुरु शिष्य संवाद काही बोलिले जेहत श्रावण केले प्राप्ती काय. बघ मला काय म्हणायचे, मला नकोय, पण माझ्या खाली आहेत त्यांना ते द्यायला लागेल. आणि
तेच ना.
तुम्ही ते सांगायचं ना.
ज्या टायमाला दिला नाही त्यांच्याकडनं बोलून घ्या, देवीकडनं चालून घ्या, गिलून घ्या, नसेल तिच्याशी युद्ध करा, भांडा तिच्याशी आणि त्याच्यावर तर बोलायचं.
नाही, मागच्या वर्षी तुम्ही जेव्हा आले तेव्हा काय बोलले की
हे बघ, मी गावाची पांढरी असल्यामुळे मी निर्माल आहे आणि निर्माल असल्यावर तर कोणत्या देवाला, भक्ताला, देवीला काही लागत नाही, पण त्याच्या बाजूला जे आहेत ना त्यांना लागतंय.
आम्ही नाही नाही बोलत, आम्ही लागतं ते आणलंयच ना.
आणलंय आता, पण याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही गेल्या वर्षी तुमच्या अंगात तुमच्या देवी आली. एक मिनिट, एक मिनिट मला.
या वर्षी आपल्याला जे देणं होतं ते आता आणलंय, ते द्यायचं का सोडून द्यायचं, एवढं सांगा फक्त.
मला मी काय म्हणते माहितीये का?
बाकी काय बोलायचं?
माझं म्हणणं हे बघ, जी आई गावामध्ये ही गावसय म्हणतात, देवीचं जागरण गोंधळ म्हणतात आणि माझं उत्सव म्हणतात. मी 3.5 पीठातली आदिमाई शक्ती आहे. माझा रूह शक्ती पारपती आहे, अंश माऊलगडची रेणुका आहे आणि बसले मी गावाला. मी 3.5 पीठामधली आहे. मला तांबड्या लावला जातो म्हणून मी गावाला मी पांढरी म्हणतात. बघा,
म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो ना.
बघा, माझ्यावर ह्या देवावर विश्वास नसेल, तुम्हाला जसं करायचं तसं.
नाही नाही, आम्ही देवी आहे.
विश्वास देवी आहे.
तुम्ही सांगाल तसंच आम्ही करणार, असं नाही.
तुम्ही बोला, सोडून द्यायचं, सोडून द्यायचं.
आम्ही तुम्ही बोलाल तसा.
तुम्ही चिक्का द्यायला बोला तर चिक्का देऊन आम्ही कापायला बोला तर कसं करायचं, तुम्ही सांगा आम्हाला. आम्ही
कुठं कुठं
हे माझं प्रासाद आहे गणाचं.
हा.
हे माझं प्रासाद आहे गणाचं. मी देवीशी बोलते आणि मी सांगेन बरोबर. हे देवाचं माझ्या गणांचं आहे, त्या गणांना द्या आणि त्यांच्याकडनं वजा मागून घ्या.
वजा नाही, आता याच्या पुढे भेटणार नाही.
नाही, वजा पण
वजा म्हणजे तुम्हाला दरवर्षी आमच्या देवीचं जागरण होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला फलाचं
जागरण म्हणजे आम्ही इथे एक
नारळ फोडून फक्त जाऊ.
मला हे बघा, मी काय म्हणते तुमच्या लक्षात आलं?
12 वाजता पाणी घालणार.
हा, बोला बोला.
आम्हाला समजलं, समजून सांगा.
मी काय म्हणते,
तुमच्या अंगात देवी आहे, तुम्ही सांगा
समजून सांगा आम्हाला.
जी देवीचे नान आहे तिच्याशी वजा करा किंवा तिच्याशी भांडा, तिच्याशी भांडून ते मागून घ्या आणि मागून गेल्या जा. तुम्ही म्हणले वाढीव, तुम्ही निघून जाईल.
नाही नाही, मग आम्ही तेच तर भांडतो ना.
म्हणतो.
आम्ही तेच भांडतो ना.
ऐका, ऐका. देवी 14 वर्षातून हे करायचं होतं. देवीचं गेल्या वर्षी आपण वचन घेतलं होतं, आपण ते देणार आहे. आता या वर्षी आम्ही देणार आहे. या वर्षी तुझ्या गणांची जी बली द्यायची ती बली देऊ. पुढल्या वर्षीपासून सगळं बंद होईल.
नाही, नाही,
पण एक मिनिट. आता आपल्याला जे देणं आहे, आता देणं आहे ते आम्ही उद्या सकाळी कापू का सोडून देऊ, एवढंच सांगा.
नाही, त्यांना माहित यांना बली द्या.
बली दिली जाईल, हा?
बली दिल्या जाईल.
उद्या बली देतो.
तुम्ही तसं सोडलं आणि ते सोडून रानोमाली पळालं, तसे मी गावामध्ये लगेच घुसलो.
हा. बली द्यायची उद्या.
भले भले.
कापून
विचारा कुठं काय काय द्यायचं.
नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. बली आपण द्याव बरोबर, पण त्यांच्याकडून तुम्ही वचन मागून घ्या का रक्षक आहेत ते, बरोबर ना? मग याच्या पुढे त्यांना बली नाही भेटणार असं आता तुम्ही म्हणला देवीची आम्हाला भांडायचं भांडतो का आम्ही?
वचन घ्या ना.
तुम्ही वचन घेऊन टाका. तो वचन तुम्ही द्या.
वचन द्यायला पाहिजे ना तुम्ही, बरोबर ना?
या वर्षी दिला जाईल देवी तसं
हा, तसं तुम्ही वचन मागून घ्या.
परत देणार नाही.
काय पण विचारित नका राहू, हे मेन मेन मुद्दे आहेत ते विचारा, परत आम्ही जाणार.
माय.
हा?
माय, तुझ्यावर टीका करतात माय. या वर्षीच जितारा दिल्या जाईल, याच्यानंतर दिल्या जाणार नाही. मान्यता आहे का? गावाचं, शिवाचं, परजाचं, बालगोपालाचं, मुंगी चिड्याचं, पशु पक्ष्याचं हे तुझ्याकडनं मागणी आहे. बघ.
बोला.
50 वर्षातून.
ते आता कोणच्या लक्षात राहील काय नाही, बोला.
किती वर्षातून?
50.
50.
50 वर्षातून देवीला गवस होईल. किती वर्षातून?
50.
50 वर्षांनी होईल. 50 वर्षापासून ह्या परत 50 वर्षे आजी काही देण्यात येत नाही, फक्त पुरणपोळी हे मला प्रत्येक ठिकाणी निवेदन. दुसरी
कुठं कुठं?
प्रत्येक ठिकाणी पोच करायची. बघा, ज्याच्या शिवाऱ्यामध्ये आहे बघा, ते टायमाला त्याही दिलं तुम्हाला गावकीला आणि तुमच्या परजाला काय अडचण आहे का?
बरं, पहिलं सांग.
नाही, अशी काय नाही अडचण. ज्याचं त्यांनी दिलं तर
ज्याला ज्याच्या कुटुंबाला द्यायचं तो देऊ शकतो.
तसं आम्ही करतो, बस तुम्ही सांगाल तसं आम्ही करतो.
तुम्ही सांगाल तसं.
आता काय झालं माहितीये का तुम्हाला, एक सांगतो देवी, का लोकांना काय वाटलं ह्या आईच देवाचा. आता तुम्हाला सांगतो, आम्ही मालकरी आहेत. आता आईच देवाचा काही का ना मजाक वाटली आहे खुल्ला बोलायचं म्हणजे, बरोबर. आता आमची म्हणजे थोडीशी आपल्या आता किती मंडळी आहे, गाव पूर्ण आहे, तर इथं गाव कोणी नाही ना, म्हणून आम्हाला तुमच्याकडून आता या वजा करून घ्यायचे का पुढं याच्या पुढं तुमचं जे रक्षक आहेत गावचं ते गण, त्यांना आपण पुढं द्यायचा. त्यांना आता तुम्ही सांगितलं का 50 वर्ष, काय बोलले तुम्ही, 50 वर्ष?
50 वर्षांनी देवी गवस करेल तुमची.
बरोबर, बरं, ठीक आहे. 50 वर्षानंतर आता आम्ही जे काय तुम्ही बोललो पुन्हा पुरणपोळीचं, त्यांना दरवर्षी जे आपला 12 वाजेपर्यंत आपण जागरण करणार, तो पाणी घालायचा त्या टायमाला आपण त्यांना.
दरवर्षी.
मी सालाप्रमाणे तुमच्या जागरणाला पूर्ण शिवारा माझा काम देवता आग येताजवळ
त्रास झाला नाही पाहिजे गावाला.
आग येताजवळ मी येऊन थांबेन, त्या ठिकाणी मला पुरणपोळी द्यायची.
कुठं जिथं आहे तिथं?
बाहेर.
बाहेर माझा खांब आहे, मी खाली येताल आहे.
हा, बरोबर.
ते येतालाच्या ठिकाणी मी येऊन सर्व गण येऊन आता बसतात आणि त्यांना ते वाट
ते कसं काय करायचं मग ते खांबाचं मग?
तर ते तुम्ही खांब बनवायचं आणि त्या ठिकाणी पुरणपोळीचं नैवेद्य ते त्यांना सर्वांना द्यायचं.
सर्वांना.
म्हणजे त्यांना तिथं दिल्याच्या नंतर सर्व एकाच ठिकाणी द्यायचं.
देवऱ्यांचा नैवेद्य एका ठिकाणी.
मग त्यांची नावं सांगा फटाफट.
बर.
पहिला पहिला.
माय अग सात जणी गबयनी तलासरीच्या आईला.
त्याला सर पुरणपोळीचाच नैवेद्य.
पुरणपोळीचा नैवेद्य.
आणि एक नारळ.
ह्या वर्षी पुरणपोळी आता नाही.
आता नाही, आता नाही.
आता या वर्षी, पुढच्या वर्षी बसू. पुढच्या वर्षी.
पुरणपोळीचा नैवेद्य आता ज्याला जितारा सोडणार आहे त्याला कट नाही करायचं, तसंच त्याला सोडून द्यायचं.
कुठशी? तलासरी.
तलासरी.
ओके, ते तिथे एक सोडून, तिथे सोडून द्यायचा का?
कोंबडा सोडणे.
काय आहे?
सोडणे, सोडणे.
काय? कोंबडा ना?
सोडणे.
काली तलक, काली तलक.
सोडणे.
शिकार.
बस.
शिक्का गेले पिशवी.
शिक्का घे, शिक्का घे.
कागद कुठे आहे?
ताटानं
असू दे ना.
ए, कागद मध्ये राहिलं.
कागद दे ना.
आता मी 10
पेन आहे का दुसरा पेन कोणाकडं?
नाही, ते आम्हाला नाही, आता पूर्णपणे फोर करून द्या.
हे फक्त 10 मिनिटामध्ये हे
उलटा घ्या भाऊजी, उलटा घ्या भाऊजी, कागद उलटा घ्या.
दोन रसाळू, 5, 6 रसाळू द्या.
हे लिंबू आणा इथला.
8 रसाळू द्यायचं.
8 लिंबू आला तिथून. पेन आहे का पेन?
शिक्का कुठला आहे तो पण सांगत जा मला. ए, लिंबू कुठे आहेत?
दुसरा एक पेन आहे का कोणाकडं?
हे लिंबू आणा इथला, या विकी.
हा घेतो.
मला जल द्या प्यायला.
धर, हे घे. लगेच लिहा का पुढे बांधल्यानंतर देवाचं नाव घे.
पाणी तांब्या भरून तिथून
हो, ते कलशी आणली.
तलासरीला ह्या वर्ष जितारा सोडल्या जाईल. याच्या पुढं 50 वर्षे काही देण्यात नाही. त्या कुटुंबाने त्यांचं ओळखमान केलं तर ते करतील.
कुठला चित्र कसा काय?
आताच आहे. त्याच्यावर लिहिलं लिहिलंय लिहिलंय, इथे लिहिलंय, तो सोडतो.
तलक घेते, काली तलक.
त्याच्यावर तलासरी लिहि रे.
चालते लवकर.
मार्कर घेतलाय तू.
हा, असू दे, बरं आहे, राहू दे. मार्केट तलासरी हे पिशवी ते तुला ठेवा असो.
आम्हाला 2 मिनिटं बरोबर नको. दुसरा.
बस, टाक पिशवी याच्यात.
आरती पूर्ण नाही, पूर्ण नाही.
ठेवू ना त्याला सगळं. आहे का पिशवी?
माय.
चोख्याला काती द्यायची, पण तिथे काती द्यायची.
काय द्यायची? कुठाशी?
चोख्याला, चव्हाट्याला.
चव्हाटा.
खड्डा मारायचा. त्या खड्ड्यामध्ये हे रसालू टाकायचं.
पहिला, दुसरा, दुसरा.
रसालू टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्याचं रक्त पाडायचं आणि ते पाडल्याच्या नंतर त्याला बुजून द्यायचं. बुजून दिल्याच्या नंतर निघून यायचं. त्याचं हाणाचं नाही आहे.
कोंबडा आहे.
कोंबडा आहे ना?
कवरा कापायचा आणि टाकून द्यायचा.
पुराचा का?
त्यांचं कोणी आहे, कोणी असेल.
कोंबडा किती आणलं?
तीन.
किती आणलं?
तीन कोंबडं.
कुठला कोंबडा द्यायचा तिथं?
कवरा.
कवरा ना?
कापून ना.
कवरा ना?
कुठला या?
कापाचा. तिथं.
कापायचा आणि सोडायचा, कापणे आणि सोडलेले.
कापाचा पुराचा का त्याला? पुराचा ना?
थांब जरा आता, नको जाऊ.
गुलाबा बिजा नाही ना?
कोणी माणूस असेल, ते नेत असेल, त्याला देऊन टाकायचं.
कापा ना, तिथं टाकून द्या.
कापा आणि कापायचा आणि सोडायचा असं
तो शिक्का दिलाय ना, तो शिक्का द्या याच्यामध्ये खड्ड्यामध्ये टाका, कापा, रक्त तिथं पारा खड्डा लेपून द्या, तिथं टाकून द्या.
खड्डा मोठा पाडा आणि त्याच्यामध्ये टाकून त्याला हे रक्त देऊन,
चौथा लिहिला का? ए, चौथा लिहिला ना?
पॅक करून द्या.
काती देऊन त्याला बंद करा, म्हणजे मोकळा झाला.
ते पण टाकू ना?
सर्व मोकळा झाला. त्याला नाही.
कुठाची तिकडत ना? कुठे आहे?
तिथं नका नेऊ.
अरे इथं आपल्या कलकटींच्या
कोण देतो पहिले त्याला बघा, तो देतो ना.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
भट्याला माहिती ना.
तिसरा.